नमस्कार बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया विशेष बातमीपत्र बातमी आहे हिमायतनगर येथून हिमायतनगर येथे पुन्हा एकदा पाणी फज्जा उडाला आहे याबद्दल हिमायतनगर शहरास पाणी पुरवठा करा त्यासाठी ग्रामस्थांनी अमरण उपोषण थेट नगरपंचायत कार्यालयासमोर सुरू केले आहे याबद्दलचे सविस्तर पत्ते असे की हिमायतनगर येथील पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावे याकरिता हिमायतनगरच्या नागरिकांनी नगर पंचायत कार्यालयासमोर अमरण उपोषण सुरू केले आहे हिमायतनगर शहराला पाणी पुरवठ्याचे पाणी द्या पाणी द्या या बॅनर खाली हिमायतनगर शहरातील अमरण उपोषण सुरू केले आहे यामध्ये जफर मोहम्मद खान लाला बाबाराव संभाजी शिंदे शेख हनीफ सर कॉम्रेड दिगांबर काळे या उपोषणाचे उपोषणकर्ते आहेत या उपोषणाच्या माध्यमातून त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आहे पाहूया थेट चित्रफितीच्या माध्यमातून समस्त अमरण उपोषणकर्त्यांच्या मागण्या नगर शहरातील गेल्या चाळीस वर्षापासून जो हा पाण्याचा प्रश्न आहे हा प्रश्न कधी निकाली निघते यासाठी शहरातील सर्व नागरिक त्यामध्ये मध्यमवर्ग असेल श्रीमंत असेल गरीब असेल सर्वजण पाण्याची आतुरतीने वाट पाहत आहेत आणि हा सर्वात मोठा गंभीर पाण्याचा प्रश्न आहे यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनाही जाऊन भेटलो परत नगरविकास मंत्री पाणीपुरवठा मंत्री यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे आ, पास, पास हे काय काम पूर्णत्वात जात नाही खरं पाहिलं तर हे काम चोवीस महिन्यामध्ये पूर्ण करायचं असं करार आहे तरीसुद्धा सुद्धा संबंधित गुद्धीदार पूर्ण करत नाही आता यांनी भरपूर ब निधी सोळा कोटीच्या पास जवळपास निधी यांनी उचलून घेतलेला आहे आणि आमची अशी मागणी आहे की ही लवकरात लवकर योजना पूर्णत्वास न्यावी आणि शहराला शहरवासियांना पाणी द्यावी यासाठी आम्ही जे उपोषणाला बसलो या उपोषणासाठी आम्ही परमेश्वर मंदिराचे उपाध्यक्ष श्री माहेरी शेठजी श्रीश्रमा यांना जाऊन भेटलो आणि त्यांनी या योज या उपोषणाला पाठिंबा दिला परत त्यांनी आम्हाला पत्रसुद्धा आणून दिलं आणि जी गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत चौरे साहेब असतील साहेब आहेत देवकते साहेब असतील वानखेडे असतील संजीव मानेजी असतील हे सर्वजण आमच्यासाठी तिथून पाठिंब्यासाठी या ठिकाणी इथं आलात त्याबद्दल तुमचं आम्ही अभिनंदन करतो दोन हजार एकोणीसपासून पासून वीस कोटीची नळ योजना अपुरी आहे अर्धवट आहे आणि सोळा कोटी रुपये उच्च झालेले आहे आणि शहरवाशांना आजपर्यंत हक्काचा पाणी भेटलं नाही आणि आम्हाला सर्व या नगर दिशाभूल करत आहे नगरपंचायत म्हणून आम्ही वेळोवेळी त्यांचा संपर्क साधूनसुद्धा आणि लेटरबाजी करूनसुद्धा उपयोग होत नाही आम्हाला फोटे फिटे देऊन आम्हाला आमची समजूत काढण्याचा प्रयत्न करीत आहे करीत आहे गावामध्ये पाण्याची भीषण टंचाई सुरू झालेली आहे म्हणून आम्ही आज आमरण उपोषणासाठी हो आम्ही चौघेजण मी हनिक सर आणि शंकर मामा आणि आमचे काळे साहेब आणि सर्वजण मिळून आम्ही आमरण उपोषणाला हो वसरलो हो, आहोत आणि आम्हाला सर्वांच्या गावकऱ्यांचा सर्व आणि व्यापारी संघटनेच्या आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांचा आम्हाला पाठिंबा भेटल्यामुळे आम्हाला आनंद होत आहे आमचे महावीर सेठसुद्धा आम्हाला येऊन त्याचा पाठिंब्याचा पत्र दिले मी त्यांचा आभारी आहो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो की आमची रास्त मागली त्याने पाठिंबा दिलं आणि या या प्रकरणचं विल्हेवाट लावावा, आणि शहरवास्यांना न्याय मिळून द्यावा अशी माझी आमची अपेक्षा आहे